महाराष्ट्राचे कार्यालयाचे बांधकामाचे प्रमुख आदरणीय Bhaurao Deshmukh साहेब हे आपल्या धुळे भाजपाच्या कार्यालयाच्या शुभारंभ प्रसंगी आलेले आहेत आणि सर्वच भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते तसेच आमचे माजी अध्यक्ष आदरणीय अनुप शेठ अग्रवाल, महापौर तसेच ओम भैया खंडेलवाल तसेच सर्वच ए आकाश सर्वच भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते मोठ्या उत्साहाने व मोठ्या जोमाने सगळेच जण या कार्यालयाच्या शुभारंभ प्रसंगी आलेले आहेत. आणि मला एक खात्री आहे, आमच्या आर्किटेक्ट साहेबांनी सांगितलेलं आहे, आर्किटेक्ट आणि इंजिनियर एकच आहे दोघं जण, तर त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की आठ महिन्याच्या आत हे कार्यालय आम्ही पूर्ण करू म्हणून. आणि कार्यालय जसं जसं पूर्ण होत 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 येईल तसं तसं आमच्या कार्यकर्त्यांचा मोठा उत्साह वाढेल आणि आम्ही एकत्र असल्यामुळं आमचा कामाचा सुद्धा जो कामसुद्धा आम्ही जोमाने सगळेजण मिळून करू अशी मला खात्री आहे. लवकरच लवकरात लवकर कार्यालयाचं काम पूर्ण कसं होईल आमच्या सगळ्यांकडनं धुळे महा धुळे महानगर भारतीय जनता पार्टीतर्फे अतिशय जोरात सगळेच जण प्रयत्न करतील अशी मला खात्री आहे आणि लवकर काम पूर्ण होईल अशी मला खात्री आहे.
कार्यालय निर्माण भवन संघटन मंत्री. आज धुळे भाजपच्या कार्यालयाचं आपण उद्घाटन कामाला सुरुवात केली. उद्घाटन, भूमिपूजन हे आज करतोय आपण, पण बावनकुळे साहेबांनी सुद्धा एक कार्यक्रम घेऊन चौधरी भाऊ, बावनकुळे सर तिघी पण केला. ह्या अशा प्रकारचे कार्यालय आम्ही सगळ्या जिल्ह्यामध्ये चालू केलं. नांदेडचं झालं आहे, कोल्हापूरचं झालं आहे, सगळ्या ठिकाणी झालं आहे, इकडे जळगावचं होतं, नाशिकचं होतं. आणि या धुळ्याच्या कार्यालयासाठी आमचे महानगर शहर जिल्ह्याचे अध्यक्ष जसं अनुप यांनी सांगितलं, त्यांनी अध्यक्ष झाल्यानंतर मागच्या वेळेस आम्ही एका बैठकीला आलो होतो, एक दोन तीन महिने झाले असतील,
हा, चार एक चार महिने.
आणि त्यावेळेस सांगितलं अशी अशी माझी एक जागा आहे, तुम्ही पाहिजे होतो. आम्ही सगळं प्रोसिजर पूर्ण केलं. आणि प्रदेशाच्या वतीने अंपळकर साहेब आहेत, त्यांचे कुटुंब आहे, धुळ्यातले पदाधिकारी आहेत, लोकनेते आहेत, त्या सगळ्यांच्या प्रदेशाच्या वतीने आम्ही आभार मानतो. आणि कार्यालयाला लवकरात लवकर आजपासून बांधकाम सुरू होईल आणि भव्य दिव्य असं कार्यालय व्हावं अशी सर्वांचीच इच्छा आहे. कारण कार्यालय हे आमचं एक स्थान जे आहे, कार्यकर्ते जसं संघटनेचा प्राण आहे तसं का कार्यालयातून सुद्धा सगळी संघटना चालत असते आणि संघटना वाढीसाठी सुद्धा त्याचं आम्हाला चांगला उपयोग कार्यालयासाठी होऊ शकतो हे आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे. परत एकदा अंपळकर साहेबांचं मी कुटुंबाचं प्रदेशाच्या वतीने आभार मानतो.